नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसची सांगता एकादशीने झाली आहे. तर दोन हजार सव्वीस मध्ये किती एकादशी आहेत, दोन अधिक व्रतांची भर आहे, पहा आजच्या या व्हिडिओमध्ये. जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षात कधी आणि कोणत्या एकादशी तिथी येणार आहेत तर ते सविस्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शांताकारं भुजंगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधार गगनसदृशम मेघवर्ण शुभांगम लक्ष्मीकांतम कमलनयनम योगी भिक्यानगम्य वंदे विष्णू भवभयहरम सर्व लोकैकनाथम. तीस डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस मधील अखेरची पुत्रदा स्मार्त एकादशी आहे. तर एकतीस डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस मधील शेवटची भागवत एकादशी आहे. मराठी महिन्यातील पौष महिना सुरू असून दोन हजार पंचवीस या वर्षाची सांगता एकादशी तिथीने होणार आहे. प्रत्येक एकादशीला व्रत करून श्री विष्णूंची उपासना करण्याची प्राचीन परंपरा भारतीय संस्कृतीत आहे. सन दोन हजार सव्वीस मध्ये किती एकादशी तिथी येणार, यंदा असलेल्या अधिक महिन्यातील एकादशी व्रताचरण कधी करायचे, तर आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहूया. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध वद्य पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. भगवान श्री विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची ख्याती आहे. नित्य व काम्य असे हे उभयविध व्रत आहे. व्रतविषयक सामान्य नियम यालाही लागू आहेत. वैष्णव, शैव, सौर आदी व विशेषतः सर्व विष्णू भक्त एकादशीचं व्रताचरण करतात. एकादशीच्या बाबतीत स्मार्त व भागवत असे दोन संप्रदाय आहेत. ही तिथी दिनद्वय व्यापिनी असल्यास द्वादशी विधवा वैष्णवांकरिता विहित आहे. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी तिथी येतात. दिवसभर उपवास व रात्री जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष आहे. या दिवशी उपवास केला असता सर्व कामना परिपूर्ण होतात व वैष्णव पदही प्राप्त होते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. सर्व एकादशी तिथीमध्ये काही एकादशी तिथीचे विशेष महत्त्व असल्याचे म्हटले जाते. वर्षभरातील सर्व व्रतामध्ये एकादशीचं व्रत सर्वोच्च, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. या प्रत्येक एकादशीचं महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळ्या आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीची नावेही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशींच्या नावावरून त्यांचे वेगळेपण आणि महत्त्व विशद होत असते. आषाढ शुद्ध एकादशी महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी असे नाव पडले. तर कार्तिक शुद्ध एकादशीच विष्णू जागे होतात म्हणून प्रबोधिनी असे नाव पडले. आषाढी आणि कार्तिकी ह्या एकादशी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायात विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष शुद्ध एकादशी हा दिवस गीता जयंती म्हणून प्रसिद्ध आहे. परदेश परत्वे एकादशी व्रत आचरण्याचे भिन्न प्रकार आढळतात. वर्षातून चोवीस एकादशी तिथी येतात, पण दोन हजार सव्वीस मध्ये दोन एकादशींची भर आहे.
प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातनं चोवीस एकादशी तिथी येतात. शुक्ल पक्षातील एकादशी तिथींची नावे कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी, पाशांकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, पुत्रदा, जया व आमलकी. तर वद्य पक्षातील एकादशींची नावे वरुथिनी एकादशी, अपरा, योगिनी, कामिका, अजा, इंदिरा, रमा, उत्पत्ती, सफला, अष्टतिला, विजया व पापमोचनी. यंदा दोन हजार सव्वीस या वर्षात ज्येष्ठ महिना अधिक असणार आहे. अधिक मासातील दोन्ही एकादशींना कमला असे नाव असते. तर मित्रांनो, जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षात येणाऱ्या एकादशींची तिथी. जानेवारी महिना दोन हजार सव्वीस, पौष महिना कृष्ण पक्ष षटतिला एकादशी बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. माघ महिना शुद्ध पक्ष जया एकादशी गुरुवार एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. फेब्रुवारी महिना माघ महिना कृष्ण पक्ष विजया एकादशी शुक्रवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. फाल्गुन महिना शुद्ध पक्ष आमलकी एकादशी शुक्रवार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मार्च महिना दोन हजार सव्वीस फाल्गुन महिना कृष्ण पक्ष पापमोचनी एकादशी रविवार पंधरा मार्च दोन हजार सव्वीस. चैत्र महिना मराठी नवीन वर्ष शुद्ध पक्ष कामदा एकादशी रविवार एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस. एप्रिल महिना दोन हजार सव्वीस चैत्र महिना कृष्ण पक्ष वरुथिनी एकादशी सोमवार तेरा एप्रिल दोन हजार सव्वीस. वैशाख महिना शुद्ध पक्ष मोहिनी एकादशी सोमवार सत्तावीस एप्रिल दोन हजार सव्वीस. मे महिना दोन हजार सव्वीस वैशाख महिना कृष्ण पक्ष अपरा एकादशी बुधवार तेरा मे दोन हजार सव्वीस. अधिक ज्येष्ठ महिना शुद्ध पक्ष कमला एकादशी बुधवार सत्तावीस मे दोन हजार सव्वीस. जून महिना दोन हजार सव्वीस अधिक ज्येष्ठ महिना कृष्ण पक्ष कमला एकादशी गुरुवारी अकरा जून दोन हजार सव्वीस. निज ज्येष्ठ महिना शुद्ध पक्ष निर्जला एकादशी गुरुवार पंचवीस जून दोन हजार सव्वीस. जुलै महिना दोन हजार सव्वीस निज ज्येष्ठ महिना कृष्ण पक्ष योगिनी स्मार्त एकादशी शुक्रवार दहा जुलै दोन हजार सव्वीस. निज ज्येष्ठ महिना कृष्ण पक्ष भागवत एकादशी शनिवार अकरा जुलै दोन हजार सव्वीस. आषाढ महिना शुद्ध पक्ष आषाढी देवशयनी एकादशी शनिवार पंचवीस जुलै दोन हजार सव्वीस. ऑगस्ट महिना दोन हजार सव्वीस आषाढ महिना कृष्ण पक्ष कामिका एकादशी रविवार नऊ ऑगस्ट दोन हजार सव्वीस. श्रावण महिना शुद्ध पक्ष श्रावण पुत्रदा एकादशी रविवार तेवीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस. सप्टेंबर महिना दोन हजार सव्वीस श्रावण महिना कृष्ण पक्ष श्रावण अजा एकादशी सोमवारी सात सप्टेंबर दोन हजार सव्वीस. भाद्रपद महिना शुद्ध पक्ष परिवर्तनी एकादशी मंगळवार बावीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस.
ऑक्टोबर महिना दोन हजार सव्वीस, भाद्रपद महिना कृष्ण पक्ष इंदिरा एकादशी मंगळवार सहा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. अश्विन महिना शुद्ध पक्ष पाशांकुशा एकादशी गुरुवार बावीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. नोव्हेंबर महिना दोन हजार सव्वीस, अश्विन महिना कृष्ण पक्ष रमा एकादशी गुरुवार पाच नोव्हेंबर दोन हजार सव्वीस. कार्तिक महिना शुद्ध पक्ष कार्तिकी प्रबोधिनी स्मार्त एकादशी विष्णू प्रबोधोत्सव शुक्रवार वीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस. कार्तिक महिना शुद्ध पक्ष भागवत एकादशी शनिवारी एकवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस. डिसेंबर महिना दोन हजार सव्वीस, कार्तिक महिना कृष्ण पक्ष उत्पत्ती एकादशी शुक्रवार चार डिसेंबर दोन हजार सव्वीस. मार्गशीर्ष महिना शुद्ध पक्ष मोक्षदा एकादशी रविवार वीस डिसेंबर दोन हजार सव्वीस. ओम नमो भगवते वासुदेवाय.